नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान ठाकरे गटाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि शिवसेनेचे संबंध पुन्हा एकदा जैसे ते करण्यासाठी पुढाकार घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली असून पुन्हा एकदा भाजप आणि ठाकरे एकत्र येणार असल्याचं बोललं जात आहे. कारण नुकतंच सिंधुदुर्गामध्ये झालेल्या ठाकरे गटाच्या सभेमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोदी आमचे शत्रू नाही, आमचा मोदींना वैयक्तिक विरोध नाही, राजकारणात कोणीही कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि मित्रही नसतो असं म्हणत भाजपसाठी सॉफ्ट कॉर्नर घेतला असल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता भाजपचे समर्थक नेते खासदार रामदास आठवले यांनी देखील उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्रित येणार असल्याचे पुन्हा एकदा एकत्रित येणार असल्याचं म्हणत मोठा गौप्यस्फोट केला आहे. या संदर्भात बोलत असताना रामदास आठवले म्हणाले, शिवसेना भाजपची नैसर्गिक युती होती आणि ती युती कायम राहणार आहे. उद्धव ठाकरे गेल्या काही दिवसापासून बाजूला गेले आहेत, मात्र बाजूला जाऊन त्यांना आमची किंमत कळाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे भाजपसोबत पुन्हा एकदा येतील आणि राज्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा भाजप आणि ठाकरे गट एकत्रित आले असल्याचं दिसेल असा दावा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. दरम्यान एकीकडे आठवलेंचा हा दावा तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे सध्याचे वक्तव्य हे पाहता आगामी कालावधीमध्ये भाजप आणि ठाकरे पुन्हा एकत्रित येतील का हा प्रश्न निर्माण होत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.